नमस्कार, मी Jotiram Bhosale माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. फ्रेंड्स, आपल्या प्रत्येकालाच पैसा, सुख, समृद्धी, शांती आणि चांगले आरोग्य हवे असते आणि ते आपल्याला मिळवून देणारे अनेक उपाय आपल्या प्राचीन काळी होऊन गेलेल्या ऋषीमुनींनी तसेच आपल्या पूर्वजांनी सांगितलेले आहेत. यामध्ये देवदेवतांच्या पूजा अर्चा आहेत, अनेक मंत्र आहेत, अनेक प्रार्थना आहेत, अनेक तोडगे आहेत, वास्तू टिप्स आहेत. त्यापैकी काही ना काही उपाय करून आपण आपल्या जीवनात भरपूर पैसा, सुख, शांती, समाधान, चांगले आरोग्य, धन, संपत्ती सर्व काही मिळवू शकतो. फ्रेंड्स, कोणत्याही मंत्राचा जप केला की त्या मंत्राची देवता आपल्यावर प्रसन्न होते आणि आपली जी काही इच्छा असेल ती पूर्ण करते. फ्रेंड्स, भरपूर पैसा मिळवून देणारा आणि तुम्हाला बहुतेक जणांना परिचित असलेला एक मंत्र आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. हा मंत्र तुम्हाला परिचित असेल, पण कदाचित त्याचा उपयोग तुम्हाला माहीत नसल्यामुळे आतापर्यंत कदाचित तुम्ही त्याचा वापर केला नसेल, तर यापुढे त्याचा वापर करा आणि अनुभव घेऊन पहा. या मंत्रामुळे तुम्हाला भरपूर पैसा तर मिळेलच, पण त्याचबरोबर तुमचा दिवस पण आनंदात जाईल. सुख, शांती, समृद्धी, चांगले आरोग्यही तुम्हाला मिळेल. आता या मंत्राचा वापर कसा करायचा ते नीट समजावून घ्या आणि तुम्हीही रोज सकाळी जेव्हा तुम्हाला जाग येते आणि तुम्ही अंथरुणावर उठून बसता तेव्हा या मंत्राचा वापर करा. तर कसा करायचा वापर लक्षात घ्या. तुम्ही अंथरुणावर उठून बसल्यानंतर तुमचे दोन्ही कर, कर म्हणजे हात, अशा प्रकारे एकमेकांना जोडायचे आहेत आणि त्यांचं दर्शन घ्यायचं आहे. हे दर्शन का घ्यायचं? फ्रेंड्स, आपल्या हातांच्या ठिकाणी तीन देवतांचा वास आहे. हाताचा जो अग्रभाग आहे म्हणजे वरच्या बोटांच्या टोकाचा भाग, त्या ठिकाणी लक्ष्मी मातेचा वास असतो. हाताचा जो मध्यभाग आहे या मध्यभागी सरस्वती मातेचा वास असतो आणि हाताच्या खालील भागात भगवान श्रीकृष्णाचा वास असतो. म्हणून आपल्याला सकाळी जाग आल्याबरोबर करदर्शनाने आपल्या दिवसाची सुरुवात करायची असते आणि करदर्शन करत असताना आपले दोन्ही हात एकमेकांना अशा प्रकारे जोडून हातांकडेच पाहत आता मी जो मंत्र सांगतो तो मंत्र तीन वेळा म्हणायचा आहे. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंदा, प्रभाते करदर्शनम. हा तो मंत्र आहे. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंदा, प्रभाते करदर्शनम. कोणता मंत्र आहे? कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंदा, प्रभाते करदर्शनम. तर फ्रेंड्स, हा मंत्र तीन वेळा म्हणायचा आहे आणि तीन वेळा मंत्र बोलून झाल्यानंतर तुमचे दोन्ही हात तसेच तुमच्या चेहऱ्यावरून फिरवायचे आहेत. फ्रेंड्स, हा आपल्या पूर्वजांपासून चालत आलेला चांगले फळ देणारा मंत्र आहे. याचा वापर तुम्ही जरूर करा आणि अनुभव घेऊन पहा. तुम्हाला आलेले अनुभव या व्हिडिओखाली कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तर फ्रेंड्स, कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा, त्याचबरोबर माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं घंटीचं बटन दाबायला विसरू नका. फ्रेंड्स, माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.